श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आई भगवतीच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सर्व पूर्ण होत हीच मी या नवरात्रीमध्ये आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झाली आहे आणि आता त्याची समाप्ती सुद्धा लवकरच येणार आहे. तर घट कधी हलवायचा, उपवास सोडताना नक्की काय जेवण करायचं ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत हा नक्की पहा. बघा, 22 सप्टेंबरला सुरू झाली आहे ती नवरात्र आणि आता आपल्याला घट कधी हलवायचा आहे तर बघा, घट हा नवमीला म्हणजेच 1 ऑक्टोबरला आपल्याला हा घट हलवायचा आहे. महानवमीला आपल्याला घट हलवायचा असतो. बघा, काही ठिकाणी घट हा दसऱ्याला हलवला जातो तर काही ठिकाणी महानवमीला घट हलवला जातो. तुमच्या घरामध्ये जी कोणती पद्धत असेल, तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये जी कोणती पद्धत असेल त्यानुसार तुम्हाला घट हा हलवायचा आहे. बघा, आता त्याच्यानंतर येतो तो नैवेद्य. आता बघा, जेव्हा आपण घट हलवणार असतो, शास्त्रानुसार असं सांगण्यात आलं आहे की घट हलवताना आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. बघा, बऱ्याच ठिकाणी उपवास धरले जातात, काही ठिकाणी 9 दिवसाचे उपवास असतात, काही ठिकाणी बसता उठता उपवास धरला जातो, काही ठिकाणी 3 दिवसांचे शेवटचे 3 दिवस म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि महानवमी या दिवशी उपवास असतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य हा घट हलवताना दाखवायचा आहे. आता बघा, ज्याला कोणाला जर शक्य नसेल की पुरणपोळीचा नैवेद्य काही कारणाने त्यांना शक्य नसेल तर त्यांनी खीर, चपाती म्हणजे गोड काहीतरी पदार्थ करून तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अशी काहीतरी अडचण असेल की हे काहीही करणं शक्य नसेल तर दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवून तुम्हाला घट हा हलवायचा आहे. आता बघा, घट हलवताना आपल्याला 5 पुरुषांना बोलवायचं आहे. या 5 पुरुषांना बोलून तुम्हाला घट हा हलवायचा आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे आणि जो तुम्ही काही नैवेद्य दाखवणार आहात त्याचा प्रसाद म्हणून या 5 जणांना तुम्हाला हा नैवेद्य द्यायचा आहे. आता बघा, घट कसा हलवायचा तर घट हा तुम्हाला उत्तर आणि पूर्व दिशेला हलवायचा आहे. बघा, उत्तर आणि पूर्व दिशेला तुम्हाला म्हणजे नैऋत्य दिशेला तुम्हाला घट हा हलवायचा आहे, कारण नैऋत्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते, त्यामुळे तुम्हाला घट हा नैऋत्य दिशेला हलवायचा आहे आणि नंतर 5 जणांनी उचलून तो घट बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला दक्षिण दिशेला हा घट हलवायचा नाही, कारण ही दिशा यमांची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला तुम्ही चुकूनही घट हलवू नका. आता बघा, उपवास हा कधी सोडायचा असतो, तो उपवास हा महानवमीला सोडायचा असतो आणि ही महानवमी 1 ऑक्टोबरला आलेली आहे आणि या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आता बघा, ज्याचा बसता आणि उठता उपवास आहे त्यांनी तुम्ही बसताना उपवास धरला असेल, आता उठताना तुम्हाला अष्टमीला उपवास धरायचा आहे आणि तो तुम्हाला नवमीला सोडायचा आहे. आता बघा, ज्यांना 3 दिवसाचे उपवास जे धरणार आहेत, म्हणजे जे शेवटचे 3 दिवस जे उपवास धरणार आहेत त्यांनी सप्तमीला उपवास धरायचा, सप्तमी, अष्टमी आणि महानवमीला उपवास तुम्हाला सोडायचा आहे. आता बघा, उपवास सोडताना तुम्हाला सात्विक अन्न खायचं आहे. जे सात्विक अन्न असेल, वरण भात हे असेल ते तुम्हाला खायचं आहे. बघा, या उपवास सोडताना याच्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करता आला तर तो तुम्ही कांदा लसूण खाऊ नका. ज्या भाज्या म्हणजे ज्या तुम्ही भाज्या करणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण न वापरता तुम्हाला हे पदार्थ करायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आता बघा, उपवासामध्ये काय काय खायचं नाही तर तुम्हाला मसूर असते किंवा मसुराची डाळ असते, मसूर, वांग, दुधी भोपळा किंवा लिंबू पिळून जे काही तुम्ही पदार्थ बनवणार आहात असलं तुम्हाला त्यामध्ये काही खायचं नाही. आता बघा, आपल्याला कडाकण्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो, तर कडाकण्यांचा नैवेद्य गव्हापासून आणि साखरेच्या पाकापासून, गव्हाच्या पिठापासून आणि साखरेच्या पाकापासून जे आपण पुऱ्या तयार करतो त्याचा तुम्हाला कडाकणे म्हणून हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, आपल्याला जो तुम्ही तुमच्या घरात अखंड दिवा लावलेला आहे, बघा ज्यांच्या घरात घट बसवले आहेत त्यांच्या घरात तर अखंड दिवा चालूच आहे, पण ज्यांच्या घरात घट बसवले नाहीत त्यांच्या घरात सुद्धा अखंड दिवा हा चालू आहे. तर हा अखंड दिवा कधी हलवायचा, तर हा अखंड दिवा तुम्हाला महानवमीला हलवायचा आहे आणि हलवताना फक्त तो उचलून बाजूला ठेवायचा आहे. जर त्याची वात ही तेवत असेल तर ती तुम्हाला फुंकर मारून ते फुकायचं नाही, ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाही. तो तुम्हाला दिवा उचलायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे, तो तेवत असेल तर तो तसाच तेवत ठेवायचा आहे. आता बघा, जे तुम्ही घटाला पाणी ठेवलेलं आहे ते तुम्हाला पाणी तुमच्या घरात थोडं थोडं शिंपडायचं आहे, कारण या 9 दिवस आई भगवतीचा आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास असतो, त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे घटाचं पाणी असेल ते थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि हे पाणी तुळशीला घालायचं नाही. तुमच्याकडे जी बाकीची झाडं असतील त्या झाडांना तुम्हाला हे पाणी घालायचं आहे. असं आपल्याला या महानवमीच्या दिवशी आपल्याला घट हलवायचा आहे. आपल्याला उपवास नैवेद्य हा तुम्हाला पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. अखंड दिवा जो तुम्ही लावलेला आहे त्याच्यावर तुम्हाला फुंकर मारायची नाही. जे तुम्ही काही घटामध्ये पाणी ठेवलं आहे ते तुमच्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि ते पाणी तुळशीला न ओतता तुम्हाला बाकीच्या झाडांना ते ओतून द्यायचं आहे. असं हे तुम्हाला घट हलवताना करायचं आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.